दख्खनची राणी या नावानं प्रख्यात असलेली मध्य रेल्वेच्या मुंबई पुणे मार्गावर धावणारी डेक्कन क्वीन आज 96व्या वर्षात पदार्पण करत आहे. 1 जून 1930 रोजी मुंबई आणि पुणे या महानगरांदरम्यान दख्खनच्या राणीचा प्रवास सुरू झाला. ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वे व्यवस्थेच्या इतिहासात मैलाचा दगड ठरलेली ही गाडी आता मध्य रेल्वेच्या शिरपेचात मानाचा तुरा ठरली आहे. यानिमित्त पुणे रेल्वे स्थानकावर उत्साहात डेक्कन क्वीनचा 96वा वाढदिवस साजरा करण्यात आला. सध्या अनेक अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज अशी ही गाडी वेळेवर धावणारी म्हणून प्रवाशांमध्ये विलक्षण लोकप्रिय असल्याचं मध्य रेल्वेनं म्हटलं आहे. आरामदायी, सुविधायुक्त असलेली ही रेल्वे प्रवाशांच्या नेहमीच पसंतीची ठरली आहे.
डेक्कन क्वीनमध्ये ऑलमोस्ट एक 25, 30, 35 वर्षांनी प्रवास करते, डेली अपडाऊन. आम्ही MST holder आहे आणि रेल्वेचं पण आम्हाला खूप सहकार्य आहे. स्पेशली मुंबई ज्युरिस्डिक्शनमध्ये आम्हाला खूप कॉपरेशन भेटतं आहे. सर्व तिकडचे अथॉरिटीज आणि ऑफिसर्स आमच्यासाठी खूप काही करतात आणि एक परिवारसारखा आम्ही प्रवास करतो आहे आणि हे एक आमच्यासाठी दुसरं घर आहे.